झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. धडम धडम ढगांचा बाजा, कोकिळ म्हणतो पाऊस राजा. पावसा म्हणतो पाणी पाणी, धरती म्हणते घ्या ना उणी. नदी नाल्यांना आला पूर, केर कचरा गेला दूर. माती झाली चिंब चिंब, आता उगवतील हिरवे कोंब. गडबड करते वीज राणी, आम्ही गातो पाऊस गाणी. पावसा पावसा ये ये, पीक पाणी खूप दे. पावसा पावसा ये ये, पीक पाणी खूप.